हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ambush. Ambushचा मराठीत अर्थ दबा धरून केलेला हल्ला, लपलेल्या जागेवरून किंवा दबा धरून हल्ला करणे होत आहे. Ambushला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The soldiers were ambushed in the forest. दुसरे वाक्य आहे, The robbers ambushed the bank van. तिसरे वाक्य आहे, The police officers were ambushed during the operation. चौथे वाक्य आहे, The lion quietly ambushed its prey from behind the bushes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.